याला म्हणतात झाशीची राणी, याला म्हणतात माझी महाराणी तारा राणी. वा कस्तुरी बस. प्रतीक्षाला बघा मैदान मारण्यासाठी कस्तुरीने. ललित विरुद्ध प्रदीप आणि तेजस त्याला डोळ्यांमध्ये बघा, त्याला डोळे काढले बघा, डोळे काढले की आकाश काय समुद्र समुद्र सगळं घेऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मोत्सवानिमित्त श्री शिवशंभू प्रतिष्ठान तळवडे आयोजित भव्य दिव्य असा कुस्तीचा थरार अंतिम सामना. प्रदीप जबरदस्त कुस्तीचा थरार, पंचांचा अंतिम निर्णय येतोय आणि महेश ही जबरदस्त कुस्ती करणारी आहे, प्रतीक्षा पण तेवढीच कसलेली आहे. जोरदार एकमेकांशी झुंज देऊन ते कुस्ती करतायत. जबरदस्त आपल्या कुस्तीनं रसिकांची भरपूर भरपूर त्यांनी या ठिकाणी रसिकांना मेजवानी दिलेली आहे. महेशने ताबा घेतलेला आहे, पूर्णतः मैदान मारण्यासाठी ती उत्सुक आहे आणि गुण पण ती आता घेण्यासाठी आतुरलेली आहे. मी मगाशीच म्हटलो की महेश पोरी आहेत आपल्याच मातीतल्या, मर्दानी खेळ करतात बघा. याला म्हणतात झाशीची राणी, याला म्हणतात माझी महाराणी तारा राणी. वा कस्तुरी बस. प्रतीक्षाला बघा मैदान मारण्यासाठी कस्तुरीने पॉइंट घेतलाय. मगाशी म्हटलं की कस्तुरी जबरदस्त कुस्तीचं प्रदर्शन करतीये, प्रतीक्षा पण सोपं नाहीये. रेडने बघा पॉइंट घेतला, 2-3 वेळा सहभाग दिलेला आहे. दोन्हीही मल्ल हे कसलेले आहेत. प्रदीप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार.
मंगलदास पेडणेकर आणि बालू साळगावकर यांच्या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं.
दोन्हीही मल्ल हे अत्यंत कसलेले आहेत. ललित हरमलकर आणि प्रदीप यांची ही जबरदस्त कुस्ती थरार रंगतोय या तळवड्याच्या मातीत. ललित विरुद्ध प्रदीप, गुण घेतलाय प्रदीपने बघा या ठिकाणी प्रदीपने जबरदस्त खेळाचा प्रदर्शन. लिहून घ्या, 40 सेकंदात होणार, कारण दोन्ही पैलवान फसलेले आहेत. आणि तेजस त्याला डोळ्यांमध्ये बघा, त्याला डोळे काढले बघा, डोळे काढले की आकाश काय समुद्र समुद्र सगळं घेऊन गेले.
तेजस आकाश, आकाश कवेत घेतोय बघा. तेजस आकाश कवेत घेतोय बघा. क्या बोला था मैंने? रुपेश आणि मृणाल दोन्ही पैलवान आहेत. जबरदस्त जबरदस्त गुण घेतलाय ब्ल्यू कॉस्ट्युमच्या रुपेशने. असं नारदाचं काम कधी केलं नाही आयुष्यात, ते करायचं पण नाहीये. चमचे माहिती आहेत ना हल्ली, बघितलेत ना? हल्ली जमाना आहे चमच्यांचा. एक चमचा असतो आणि एक वाटी असते, नंतर सांगतो, पहिले कुस्ती खेळतो. कुस्तीचा अंतिम थरार प्रदीप आणि नित्यानंद करदे आनंद. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मोत्सवानिमित्त श्री शिवशंभू प्रतिष्ठान तळवडे आयोजित भव्य दिव्य असा कुस्तीचा थरार अंतिम सामना प्रदीप आणि नित्यानंद. प्रदीपने ताबा घेतलाय मैदानाचा. मैदान मारण्यासाठी प्रदीपने कंबर कसले बघा तो कसला कुस्तीच्या भव्य दिव्य असं हे आयोजन आणि त्याच्यात प्रदीपच्या जबरदस्त कुस्तीने आजचा हा कुस्तीचा थरार प्रदीपने गुण वसूल केला आहे. पंचांनी तसा निर्णय दिलेला आहे. या ठिकाणी मैदान मारण्यासाठी लाल मातीतला मर्दानी खेळ जबरदस्त पद्धतीने प्रदीप कुमार हा कसलेला मल्ला आहे. याचं प्रदर्शन कुस्तीचा थरार नित्यानंद देतोय कुस्तीचा आनंद. प्रदीप सुद्धा कसलेला मल्ला आहे आणि अतिशय जबरदस्त पद्धतीने ते कुस्ती या खेळाचं प्रदर्शन करतायत. नित्यानंद आणि प्रदीप कुमार यांचा कुस्तीचा अंतिम थरार पवित्र अशा लाल मातीत आज अखंड हिंदुस्थानचं दैवत तुमच्या माझ्या धमनीतल्या जबरदस्त कुस्ती केली आहे. या ठिकाणी प्रदीप कुमारने जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करत मला वाटतं आसमानाचं दाखवलं की काय जबरदस्त कुस्तीचा थरार. पंचांचा अंतिम निर्णय येतोय आणि कुस्तीचा विजेता ठरतोय प्रदीप कुमार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नित्यानंद तुझं कौतुक, प्रदीप तुझं अभिनंदन आणि साहेब तुमचं सुद्धा अभिनंदन. खूप सुंदर पद्धतीने प्रदीप, तुझं अभिनंदन. नित्यानंद, तुझं सुद्धा कौतुक.